दक्षिण सोलापूर तालुक्यातील वळसंग ग्रामपंचायतीचे उपसरपंच म्हणून भारतीय जनता पक्षाचे समीर कटरे यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे.
वळसंग ग्रामपंचायतीच्या उपसरपंच पदाची निवडणूक गुरुवारी 26 डिसेंबर रोजी पार पडली. यामध्ये भारतीय जनता पक्षाचे समीर कटरे यांची बिनविरोध निवड करण्यात आली. समीर कटरे यांच्या रूपानं एका तरुणाला संधी मिळाल्यानं तरुण वर्गात मोठा जल्लोष पाहायला मिळाला. याविषयी अधिक माहिती ग्रामस्थ सोहेल कटरे यांनी दिली.
अनेक राजकीय खडतर प्रवास सुरू झाले, परंतु त्यातनं आपण कसं रस्ता निघायचं हे सर्वांनी आम्हाला सहकार्य, एक हिंमत दिली की बाबा हे राजकारण शेवटी राजकारण राजकारण असतं, परंतु माणुसकी शेवटच्या शेवटच्या श्वासामध्ये टिकली गेली पाहिजे. या हेतून आम्ही ज्या प्रकारे आम्ही कटरेपर्यंत काम करतो आहे त्याचा फळ निश्चित आज 18 वर्षानंतरनं स्वर्गीय माझे वडील अलाउद्दीन कटरे याच्यानंतरनं समीर कटरे यांची वर्णी लागते. आणि हा गाव हा तालुक्याचा गाव आहे, अशातला भाग नाही आहे की आम्ही काम करतो आहे. अरे बाबा, गेल्या अनेक वर्षातून आम्ही काम केले, त्या कामाचं फळीत आज खूप आनंद अश्रू होतो आहे.
समीर कटरे यांची उपसरपंचपदी निवड होताच एकच जल्लोष करण्यात येऊन गावकऱ्यांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी सरपंच जगदीश अंटद, ॲडव्होकेट संजय गायकवाड, ग्रामपंचायत सदस्य श्रीशैल भुसणगी, बुडन कटरे, जावेद कटरे, यासीन कटरे, शफीक पटेल आदींची उपस्थिती होती.